पार्टीला चान्स भेटेल जायला. तर म्हटलं चला आता नवीन असा लुक म्हणजे क्रिएट केला. हाय हॅलो नमस्कार, तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका ब्लॉगमध्ये. तर चलो आता दिवसाची नवीन व्हिडिओमध्ये नवीन अशा ब्लॉगला आणि आपल्या नवीन क्वार्टरमध्ये सुरुवात करूया. तर आज आहे ना भरपूर दिवसांतून दोन चार दिवस झाले असे म्हणजे सारखं घरातलेच कामं चालले होते आणि स्पेशल म्हणजे आपले दोन ते चार ब्लॉग ना असेच काहीतरी म्हणजे क्वार्टर नवीन असं भेटलं तर सेट कसं काय केलं आहे काय नाही त्याचेच असे म्हणजे सगळे काही ब्लॉग मी शेअर करत होते तुमच्यासोबत. पाहिले नसताना तर त्याची लिंक देईन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पाहून घ्या. तर चलो आता म्हणजे आजचा ब्लॉग आहे तर पार्टी स्पेशल असा म्हणजे आता खूप दिवसानंतर पुन्हा असा पार्टीला चान्स भेटेल जायला. तर म्हटलं चला आता नवीन असा लुक म्हणजे क्रिएट केला क्रिएट केला म्हणजे सिम्पल असा लुक आपला केला आहे मी घरीच आणि त्याचबरोबर आपली साडी वगैरे घातली आहे मस्त अशी, कारण की पार्टीला जायचं म्हटलं तरी पण आता कसं इदा राहून म्हणजे आपल्याला भरपूर असा वैताग येतो, म्हणजे सारखं ड्रेस ड्रेस आणि कधीतरी पार्टी असली तर खूप छान वाटतं असं साडी वगैरे घालून मस्त असा मेकअप करून वगैरे जायला. आणि आपण तर महाराष्ट्रीयन स्टाईल म्हणजे आपल्या तर साडीच बेस्ट असतं. तर चलो आता म्हणजे साडी वगैरे घातली मस्त अशी, तर सिम्पल अशी घातली आहे छान अशी मस्त. आणि गावी होते त्यावेळीच घेतल्या होत्या अशा पार्टीवेअर साडी, छान वाटतात इकडं असल्यावर घालायला. आणि हे ब्लाऊज मी ऑनलाईन घेतलं होतं, तर मी त्याची लिंक देईन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर खूपच स्वस्तात आणि एकच नंबर क्वालिटीचं. तर आज काही पार्टीमध्ये जायचं होतं स्पेशल असं, तर तिथे गेल्यानंतर आपला ब्लॉग होईन कंटिन्यू इथून पुढे सुद्धा. तर चलो आता पार्टीला जाऊया इथून पुढे आणि मग नंतर तुमच्यासोबत ब्लॉग म्हणजे इथून पुढचा मी कंटिन्यू करते. दाखव इकडे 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 या. आरू मॅडम पण रेडी झाल्यात आमच्या पार्टीला जायला. मागं जा मागं जा, असं थोडं मागं जा. हाय कर, हाय हाय. आरू मॅडम पण घातलं मस्त ड्रेस घातला ना, छोटासा असा शॉर्टकटमध्ये, कारण की आता गरमी होतीये ना, गरम नाही व्हायचं यामध्ये तुला, त्यामुळं फ्रॉक नाही घातली ना आपण. तर चला आता. नाही नाही नाही.
तर चला आता फायनली म्हणजे कुठेतरी कार्यक्रमाला पोहोचून गेलो होतो, पण थोडंफार लेट झालं होतं येण्यासाठी, मग त्यामुळं काहीतरी येतानाचा व्हिडिओ घेतला नाही, कारण की शेजारच्या ताईंसोबत आम्ही काहीतरी आलो हळूहळू पाय पाय आणि मस्त असं कार्यक्रमामध्ये कुठेतरी पोहोचून गेलो. कारण की आपला जो म्हणजे जो कार्यक्रमाचा हॉल आहे ना तो थोडाफार आपल्या कॅम्पसपासून लांब आहे, त्यामुळं कुठेतरी जावं लागतं. आणि बायकांसोबत मस्त मज्जा मस्ती करत काहीतरी बोलत चालत कुठेतरी पोहोचून गेलो. थोडंफार कार्यक्रम स्टार्ट पण झालता आणि आलं तर म्हणजे आम्ही नेटकंच आलो तर ना मस्त असं कमांडर सर वगैरे म्हणजे ते काहीतरी आलते आणि ते खरं तर पोस्टिंग जाणार आहे तिथून, यामुळं हा कार्यक्रमाचं मेन म्हणजे जे ठेवण्याचा उद्देश आहे ना ते काहीतरी त्यांच्याच याचा होता की ते काहीतरी ते कमांडर आहेत साहेब ना, तर ते काहीतरी इथून म्हणजे आपल्या दुसऱ्या ठिकाणी पोस्टिंग चाललेत, तर यामुळं त्यांचा कुठंतरी आता जायचं आहे म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल असा प्रोग्राम ठेवलेला होता. त्यासोबत भरपूर अशा मॅडम्स, त्याचबरोबर आपले सर, टॉयसी सर, त्याचबरोबर कमांडर सर सगळे काय आले होते आणि फर्स्ट असे समोर बसलेले होते. सगळा काही कार्यक्रम पाहायचं काम चाललं होतं. आणि आज ना लेडीज असा स्पेशल कार्यक्रम काय नव्हता, लेडीज पण होत्या, जेंट्स होते, सगळे काहीतरी फॅमिली मेंबर्सला बोलवलं होतं आणि भरपूर असं एन्जॉय होणार होतं बरं का आजच्या पार्टीमध्ये, कारण की भरपूर असे प्रोग्राम पण होते एवढे सारे, एवढे एक्सपेक्ट पण केलं नव्हतं मी, एवढा मोठा छान असा प्रोग्राम झाला हा. आणि त्याचबरोबर जेवणाचा पण कार्यक्रम होता लास्टला. तर सगळा कार्यक्रम आपण पहिल्यांदा इथून पुढे पाहून घेऊया. मी सगळ्या काही थोड्या थोड्या क्लिप घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि जास्त काय मोठ्या काही घेतल्या नाहीत बरं का, जेणेकरून तुम्हाला पण एवढं काही बोर वाटणार नाही यामुळं. तर आम्ही थोडेफार उशिरा गेल्यामुळं ना थोडं मागच बसलेलो होतो. संपूर्ण असे कॅमेरामॅन वगैरे भरपूर असे होते सगळे काही लहान मुलांचे म्हणजे फोटोज व्हिडिओज घ्यायला, त्याचबरोबर म्हणजे आपले सगळ्यांचं काही म्हणजे इंट्रोडक्शन करायला, त्याचबरोबर म्हणजे कोणाचे फोटोज कोणाचे व्हिडिओज घेण्यासाठी. त्याचबरोबर कार्यक्रम एकच नंबर झाला. सगळ्यांचे काही लहान मुलांनीच बरंच असं पार्टिसिपेट केलेलं होतं. जास्त करून म्हणजे लेडीजनी तर एवढं काही कोणी केलेलंच नव्हतं बऱ्यापैकी पार्टिसिपेट, कारण की त्यामध्ये जेंट्स लोकांचं आणि त्याचबरोबर आपल्या लहान मुलांचेच प्रोग्राम होते. ज जास्त करून ना लहान मुलांनी खूपच छान म्हणजे मस्त असे प्रोग्राममध्ये खूप जास्त म्हणजे उत्साहाने सहभाग घेतलेला होता आणि जास्त प्रमाणात मुलंच होते, लहान मुलंसुद्धा. तर ल- जास्त करून ना आपल्या मुलीच होत्या छोट्या छोट्या अशा क्यूट अशा, तर खूपच छान डान्स केला त्यांनीसुद्धा. तर ही काहीतरी मुलगी होती, तर हिने पण खूप छान असा डान्स केला. सगळ्यांनीच तसा खूपच छान केला. काही काहींनी म्हणजे असं प्रत्येक स्टेटवारी ज्याचं त्याचं म्हणजे आपलं स्पेशल असा, जसं आपला महाराष्ट्रीयन स्पेशल असा डान्स असतो, त्याचप्रकारे आसामी स्पेशल असा, तर नेपाळी स्पेशल असा एका ल- लहान मुलीने मस्त असा डान्स करून दाखवला. असे छोटंसंच एका वयात म्हणजे किती छान प्रकारे त्यांचं अंग एकदम छान असं डान्ससाठी हे लवतं, त्याचबरोबर मस्त असा डान्स पण शिकतात ना इतक्या लवकरच. तर तेच काहीतरी म्हणजे त्यांची थोडीफार कला इथं दाखवण्याचा मौका मिळतो त्यांना. आणि ते कुठंतरी म्हणजे एवढ्याच लहान वयात त्यांच्यामध्ये एवढी मोठी स्टेज डेअरिंग असते ना, त्यामध्ये म्हणजे त्यांच्यामध्ये येऊन जाते किंवा येण्याचा पण इथून पुढे म्हणजे कुठेतरी सुरुवात होणार आहे. ही छानच गोष्ट आहे. म्हणजे इथून पुढे त्यांनासुद्धा म्हणजे फुल असा कॉन्फिडन्स येईन की स्टेजवर बोलण्यासाठी, डान्स करण्यासाठी. तर हिला ह्या लहान वयातूनच योग्य असं आहे. तर तेच मस्त असं सगळ्यांनी गाणं गायलं. गाण्याचे पण प्रोग्राम भरपूर असे होते, दोन चार जणांचे गाण्याचेच प्रोग्राम होते असे. त्याचबरोबर दोन तीन असे द दोन चार डान्सचा प्रोग्राम होते लहान मुलांचे. आणि जे आपले मोठाले माणसं आहेत ना त्यांनी काहीतरी डा म्हणजे आपला गाण्याचा प्रोग्राम केला. गाण्यांचा सुद्धा आवाज म्हणजे बघा आता किती वय झाला असेल तरी पण सुद्धा त्यांचा आवाज इतका छान होता ना. आणि त्यामध्ये आमच्या शेजारच्याच म्हणजे भाऊनीसुद्धा पार्टिसिपेट केलं होतं, तर त्यांनीसुद्धा गाणं गायलं होतं. अगदी सुरेख आणि खूपच छान आवाज होता त्यांचासुद्धा.
तर छान असं गाणं गायलं, त्याचबरोबर दोन चार माणसांनी, त्याचबरोबर हे आपले छोट्या मा दिदीने असे डान्स केले. तर हे काहीतरी डान्स झाला हिचा लास्टला. आणि इथं आहे ना पंजाबी स्टाईलमध्ये पण यांनी भांगडा करून दाखवला आम्हाला. तर सगळ्यात मेन आणि संपूर्ण कार्यक्रमाचा मेन म्हणजे हाच काहीतरी होता, सगळ्यात सगळ्यांना आवडणारा हे काहीतरी कार्यक्रम म्हणजे पंजाबी स्पेशल असा यांनी ना भांगडा केलता मस्त असं. म्हणजे आमच्याच आर्मी कॅम्पसमधले होते ते, पण त्यांनी काहीतरी स्पेशल असा त्यांचा म्हणजे पंजाबीमध्ये जसा आपला भांगडा राहतो, त्याचबरोबर त्यांचं काही संगीत असतं ना, तर त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी स्पेशल असा डान्स करून दाखवला, जेणेकरून खूपच सगळे बघा तुम्हाला दिसत असेल किती मस्त असे उत्साहाने टाळ्या वाजत होते, एकदम भरपूर असे खुश होते. आणि त्यांच्यामध्ये म्हणजे ना पंजाबी म्हटलं की स्पेशल असं म्हणजे वेगळीच असं त्यांना अट्रॅक्टिव्ह राहतात एकदम दिसायला, त्याचबरोबर म्हणजे त्यांचा डान्स पण खूपच छान असतो. तर ते काहीतरी भाग स्पेशल असा होता कार्यक्रमामधले, बाकी सोडले तर काहीतरी. आणि हा काहीतरी लास्टला ना इथं मस्त असा आसामी स्पेशल असा या भाऊंनी म्हणजे डान्स करून दाखवला छान असा. तर ते सुद्धा सगळं काही कार्यक्रम झाला मस्त असं. फायनली सगळ्यात शेवट ना कमांडर साहेबांनी म्हणजे आपल्या लहान मुलांनी म्हणजे पार्टिसिपेट त्यामध्ये केलेला होता ना, तर यामुळं सगळ्यांना काही मस्त असे गिफ्ट वगैरे दिले. तर सगळे मुलं खूप मुलं म्हणजे लहान आहे ना खूपच खुश झालते. त्याचबरोबर म्हणजे दोन तीन शब्द आता जायचे ते इथून, यामुळे त्यांनी मस्त असं थोडंफार आपलं भाषण वगैरे केलं. आणि खूपच छान आजचा प्रोग्राम म्हणजे एकच नंबर असा झालता. सगळ्यांना मस्त असं प्रोत्साहन पण दिलं लहान लेकरांना इथून पुढे पण कार्यक्रमात भाग घेण्याबद्दल. आणि असंच म्हणजे आपल्या कॅम्पसमध्ये भरपूर असे पार्टीचे प्रोग्राम आणि छान छान असं सगळं कायम होतच असतं. तर इथून पुढे सुद्धा आपले ब्लॉग नेहमीच येतच राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करायला काही विसरू नका. तर हे काहीतरी सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर ना इथं असा जेवणाचा हॉल होता आणि आम्ही काहीतरी जेवायला बसलो. जेवणामध्ये पण भरपूर असं छान छान डिशेस होत्या आज. तर जेवणाचा कुठेतरी आज म्हणजे ताण वाचला ना तो आपल्या बायकांचाच आनंद वेगळाच असतो आजचा. तर मस्त असं केलं म्हणजे जेवण वगैरे केलं, फायनली घरी पोहोचलो. पण आता काहीतरी ऊन म्हणजे घाम काय आता भरपूर असा डेंजर बाबा, तर यामुळं उन्हाळा काय अजून इकडं अजूनच संपला नाही, तर यामुळं पूर्ण असा घामाघूम झालता. तर चला आता फायनली घरी पोहोचलोय. आता बाकीचं तर काही काम नाही आहे, आज जेवणाचा कार्यक्रम तो उरकलाच होता. आणि आमच्या आरो मॅडम पण मस्त अशा रिलॅक्स झालता, मस्त अशी खीर वगैरे खाऊन पोटभर. तर चलो आता आजचा ब्लॉग कसा वाटला ना नक्की सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.